ये पुढे मतदान कर, लोकशाहीचा सन्मान कर. ये पुढे मतदान कर, लोकशाहीचा सन्मान कर.
धर्म, जाति या किसी भी प्रकार के पक्षपात न करते हुए योग्य प्रतिनिधि चुनेंगे. हमारा एक वोट देकर योग्य शासन चुनेंगे.
इथे खूप चांगला परफॉर्मन्स दिला या आपल्या मॅट्रिक्स वॉरियर्सचे जी आपली टीम आहे पूर्ण, त्यांचं खूप खूप अभिनंदन करतो. अतिशय चांगला मेसेज जो आहे म्हणजे प्रत्येकाने मतदान करायला पाहिजे आणि तो सुद्धा काय इश्यूजवर आपण मतदान केलं पाहिजे, प्रिन्सिपल वोटिंग व्हायला पाहिजे, या संदर्भात आपण जो खूप छान एक इथे कार्यक्रम केला. असंच आपले आता पुढे जे वेगवेगळे स्वीपचे कार्यक्रम होणार आहे त्याच्यामध्ये तुमची टीम डेफिनेटली खूप आम्हाला मदत करणार आहे याची मला खात्री आहे. आणि आजच्या कार्यक्रमाला जे फ्लॅश मॉबसाठी इथे उपस्थित आहे त्यांना सुद्धा माझं आव्हान असणार आहे की आपण स्वतः तर डेफिनेटली आपल्याला एकोणीस तारखेला सगळ्यांना मतदान करायचंच आहे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये, पण त्याचबरोबर आपण जिथे राहता त्या आसपासच्या लोकांना सुद्धा प्रत्येक व्यक्तीने जास्तीत जास्त लोकांपर्यंत मतदान करावं आणि जबाबदारीने करावं हा मेसेज जो आहे तो सगळ्यांनी पोहोचवायचा आहे. ई सी आयचे प्रशासनाचे सगळे तुम्ही जण अँबॅसेडर्स बनून वोटिंगसाठी सगळ्यांना आपण आवाहन करायचं आहे अशी मी अपेक्षा आपल्याकडनं व्यक्त करतो. पुन्हा एकदा या उत्तम उपक्रमासाठी म्हणून जी टीम आहे आणि आमच्या मनपाची जिल्हा प्रशासनाचे जे प्रतिनिधी आहेत त्यांनी एक खूप चांगले इथे आयोजन केलं, त्यांचं अभिनंदन करतो आणि थांबतो.